Hello friends, me Bharti. Welcome to Bharti's Food Secrets. भजी तर नेहमीच करत असाल, पण आज थोडीशी वेगळी प्रकारची मिरची भजी दाखवणार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जे मिरची खात नसतील ती सुद्धा ही भजी मागून मागून खातील. तर त्यासाठी मी काही मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना मध्ये कट करून घेतलं आहे व त्याच्यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. मिरचीला मीठ लावल्याने मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि अशा सर्व मिरच्यांना मीठ लावून त्यांना आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत एका भांड्यामध्ये 2 कप बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये ओवा घालून घेतले आहेत. ओवा हातावर क्रश करून घालायचे आहेत. मीठ घालून घेतलं आहे. ओवा ह्या नेहमी हातावर क्रश करून घाला, त्याने त्याचा ॲरोमा येतो व चव पण वाढते. त्याच्यामध्ये नंतर खायचा सोडा घालून घेतला आहे आणि 2 मोठे चमचे तेल घालून त्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला घट्ट पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवताना काळजी घ्यायची आहे, कुठल्याही गाठी नाही राहायला पाहिजे. आणि पीठ भिजवताना एकदम पाणी नका घालू, एकदम पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही करायचं आहे, थोडंसं मीडियम घट्ट असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर अगदी हळूहळू पीठ घालून पाणी घालून तुम्ही बघा, मी असं छान असं घट्ट पीठ भिजवून घेतलं आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे आणि तेल तापल्यानंतर त्याच्यातलं एक मोठा चमचा तेल आपल्याला भजीच्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. याने भजी खुसखुशीत व छान कुरकुरीत होते. आता एक एक मिरची त्या बेसनच्या ड्रीपमध्ये बुडवून आपल्याला तिला डीप फ्राय करायचं आहे. यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरच या मिरच्याची भजी तळून घ्यायची आहे, नाहीतर वरून बेसन तर शिजून जाईल, आतमध्ये पीठ कच्चं लागेल. आणि याला आपल्याला छान दोन्ही बाजूने खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एका वेळेस कढईत जेवढ्या मावतील तेवढ्या तुम्ही 2-3 बॅचमध्ये या मिरच्या तळून घ्या. आता पुढची प्रोसेस नीट लक्ष द्या. यासाठी आता ह्या मिरच्यांना 30 मिनटं थंड करून घ्यायचं आहे. हां, तुम्हाला आवडत असेल तुम्ही अशी पण खाऊ शकतात, पण मी थोडंसं वेगळी पद्धत दाखवते आहे. तर 30 मिनटानंतर यांना आपल्याला तिरकं मिरचीला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जर मिरचीची साईजमध्ये 2 किंवा 3 तुकडे करून घ्या व त्यांना अगदी हाय फ्लेमवरती गरम तेलात, कडक तेलात हाय फ्लेमवरती परत एकदा आपल्याला त्यांना कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर अशी आपली छान खुसखुशीत तळून झालेली कट किंवा डिस्को भजी म्हणतात त्याला, अशी सोलापूरची फेमस कट भजी तयार झालेली आहे. तर ही भजी तुम्ही नक्की ट्राय करा. वरून थोडा चाट मसाला टाकला आहे व सोबत शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.